आज आपल्या समोर आहेत अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष, मुरबाड तालुका अध्यक्ष अण्णा साळवे. साळवे साहेब, मुरबाडमध्ये सध्या इलेक्शनचे वातावरण तापू लागले. आमदार किसन कथोरे यांनी केलेला विकास, विकासाच्या जोरावर आमदार साहेबांना कशा प्रकारचे सहकार्य असणार आहे आपल्याकडून?
मुरबाड विधानसभा मतदारसंघामध्ये माननीय आमदार किसन कथोरे साहेब हे प्रचंड मताने निवडून येतील. याचं कारण असं आहे की मुरबाडमध्ये संपूर्ण तालुक्याचा विचार जर केला तर संपूर्ण वाड्या वस्त्यांमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये निधी निधी उपलब्ध करून देण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. आणि ह्या विकासाच्या जोरावर सर्वसामान्य जो मतदार आहे तो आमदार कथोरे साहेब यांच्या पारड्यात नक्कीच मतदान करणार अशी मला आशा वाटते. याचं कारण असं आहे की आज मुरबाडचा जर विचार केला तर मुरबाडमध्ये शहराचा विचार केला तर शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये पाणी पुरवठा योजना या ठिकाणी मंजूर केली. मागील दोन हजार नऊच्या पूर्वी मुरबाडमध्ये महिलांच्या डोक्यावर हंडा होता. छोट्या मोठ्या बोरवेलवर लोक पाणी भरायला जायची. मात्र कथोरे साहेब या ठिकाणी दोन हजार नऊच्या नंतर निवडून आल्याच्या नंतर मुरबाड विधानसभा मतदारसंघामध्ये पाण्याची टंचाई ही त्यांनी दूर केली आणि महिलांच्या डोक्यावरचा हंडा त्यांनी उतरवला. दुसरा मुद्दा असा की मुरबाड विधानसभा मतदारसंघामध्ये गावागावामध्ये जाण्यासाठी रस्तेसुद्धा नव्हते. कथोरे साहेबांची इच्छा होती की मुरबाड तालुका हा डांबरमुक्त करायचा आणि त्यांनी तोच विचार करून गावागावामध्ये कॉन्क्रिटीकरण आणि पेवर पेवर ब्लॉक बसवण्याचं काम केलेलं आहे. आज मुरबाड शहराचा जर विचार आपण केला तर मुरबाड शहरामध्ये मुरबाड पोलीस ठाणे असेल, तहसीलदार कार्यालय असेल, पंचायत समिती कार्यालय असेल, कृषी कार्यालय असेल आणि आता नव्याने उद्घाटन झालेलं आपलं एस टी स्टँड असेल, याचं देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि याचं श्रेय हे कथोरे साहेबांना जाते. आणि म्हणून मुरबाडची जनता ही शंभर टक्के साहेबांना मतदान करणार याची मला अपेक्षा वाटते. आणि का करू नये साहेबांना मतदान? ज्यांनी मुरबाड पंचवीस वर्षे मागे घालवला, ज्यांनी मुरबाडच्या विकासाची दूरदृष्टी कधी ठेवलीच नाही, ज्यांनी गावागावामध्ये भांडणं लावली, ज्यांनी गावागावामध्ये बेरोजगारी वाढवली, अशा लोकांना जर लोक मतदान करणार असतील तर ती साफ चुकीची गोष्ट आहे. आणि म्हणून मी स्वतः अण्णा साळवे या सर्वांना आव्हान करतो की येत्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये विकासाच्या मुद्द्यावर आपण कथोरे साहेबांना प्रचंड मताने निवडून द्यावे अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि.